विस्तृत असं निवेदन दिलं होतं. त्यामध्ये सगळे मुद्दे आता जे तेरा मुद्दे मांडलेले होते, काही यांचा अहवाल आलेला आहे, ते लिखित स्वरूपात द्यावं म्हणून अकरा डिसेंबरला सुद्धा आम्ही एक अर्ज आपल्यासमोर सादर केलं होतं जिल्हाधिकारी आणि जिल्हा याच्यासाठी. तर तो आम्हाला लिखित स्वरूपात आता जे सगळे जे रिपोर्ट सादर केलं होतं ते लिखित स्वरूपात आम्हाला त्याचा अहवाल मिळावा. दुसरी महत्वाची गोष्ट, पंधरा टक्केचा हिस्सा आगरकर्माने आता जमीर भाईंनी जसं म्हणल्यासारखं आहे ना, ऍक्च्युअल लाभार्थी किती होते आणि त्याचे पर्सेंटेज पंधरा टक्केचा आम्हाला मिळाला, हक्क मिळाला का? आता ते अग्रणी बँकेचे प्रमुख बोलताना तेवीस टक्क्याचा हक्क दिला, खूप चांगली गोष्ट आहे, पंधरा टक्के पाहिजे होता आम्हाला, तुम्ही जास्त दिला, तर त्याची विस्तृत अशी आकडेवारी आम्हाला वेगळी अशी त्या याच्यामध्ये पाहिजे. कादर शेख साहेबांनी सगळ्या योजना ज्या आहेत राज्याच्या पातळीवर पंधरा कलमी कार्यक्रमाच्या अंतर्गत आपल्यासमोर मांडलेल्या आहेत. पण मुद्दा असा आहे की तरी माझ्या समाजाची परिस्थिती बदलायला तयार नाही. योजना सगळ्यांनी ऐकल्या तर एवढ्या चांगल्या, एवढ्या उत्कृष्ट असं की समाज आता पाळायला पाहिजे अशा सगळ्या योजना त्यांनी मांडल्या, पण वास्तविक त्याला प्रशासनाची जी अंमलबजावणी होते ना ती अंमलबजावणी नाहीये. समाजामध्ये तिथपर्यंत जाऊन जागृती करा, मशिदीच्या बाहेर बोर्ड लावा, दर्ग्याच्या बाहेर बोर्ड लावा, वस्त्यामध्ये बोर्ड लावा, अशी शासनाचे आदेश आहेत. त्या आदेशाची अंमलबजावणी होताना दिसत नाही. माफ करा, मी त्याबद्दल थोडंसं तुम्हाला याच्या मागच्या बैठकीत सुद्धा बोललेलो होतो. सगळ्यात सर्वप्रथम आमचं जे मुद्दा नंबर एक आहे, नागरिकत्व सिद्ध करण्यासाठी जन्म दाखल्याची अट जी आहे, सी एन आर सी जे आलं आहे त्यावर नागरिकत्वासाठी जन्म दाखला अनिवार्य आहे असं सगळ्या वातावरणातून ते पसरलेलं आहे. त्यामुळे त्याच्यातून दहा हजार पाच हजार भ्रष्टाचार होतोय. नागरिक जन्म दाखला मिळवण्यासाठी सगळ्यांची लाईन लागलेली आहे. वास्तविक पाहता नागरिकत्व अधिनियम एकोणीशे पंचावन्नच्या अंतर्गत दोन हजार नऊ नऊला सिटीजन्स रूल जाहीर झालेले आहेत, त्यामध्ये जन्म दाखला हा अनिवार्य पुरावा नाही असं म्हणलं आहे. हायकोर्ट आणि सुप्रीम कोर्टाचे सुद्धा निर्णय झाले, जन्म दाखल्यावर नागरिकत्व सिद्ध होत नाही म्हणून. मग अशा परिस्थितीमध्ये शासनाने त्याला ग्राह्य नसल्याचं एक स्पष्ट परिपत्रक तुम्ही पारित करावं म्हणून आम्ही ऑक्टोबरमध्ये जिल्हाधिकाऱ्यांना पत्र दिलं. जिल्हा नियोजन अधिकाऱ्यांच्या सुद्धा आलाय का नाही माहित नाही मला, पण ते पत्र आम्ही दोन्हीकडे दिलेलं होतं. तर त्या पत्रानुसार नागरिकत्व सिद्ध करण्यासाठी काय लागतं हे तुमचंही प्रशासनाला लोड उगाच वाढत आहे. हजारो प्रकरण महानगरपालिकेच्या जन्म मृत्यू नोंदणीकडे प्रलंबित आहेत. तहसीलदारांना बाकीच्या प्रशासनाच्या ज्या महसूलच्या सुनावण्या घेण्यासाठी वेळ नाहीये. अशा परिस्थितीत ते जन्म दाखल्याचे निर्णय घेण्याचे अधिकार त्यांना दिलेले आहेत. तर त्या बाबतीत थोडंसं स्पष्टपणे निर्देश आम्हाला देण्यात यावे. सगळ्या को एज्युकेशनचं एक कायदा मंजूर झाला परवा.